आपल्या सर्वांचे लाडके मित्र, आपल्या ब्राह्मणी गावचं भूषण, खरं तर ज्यांना सोशल मीडिया स्टार म्हणलं तरी चालेल. खरं तर बँकिंग क्षेत्रामध्ये सर्व खातेदारांशी प्रामाणिकपणे त्यांचंही जोपासणारे आणि याही पलीकडे दूध संकलन केंद्र चालक व्यवस्थापक म्हणून उत्तम जबाबदारी सांभाळणारे आपल्या सर्वांचे लाडके मित्र संदीप भाऊ भिसे यांचा आज वाढदिवस. खरं तर लहानपणापासून संदीप भाऊ यांच्यासोबत राहण्याचा योग आला, त्यांच्याशी खेळण्याचा योग आला, आजही ती मैत्री आमची कायम आहे. आणि म्हणून मनोज तरोडे, गणेश ॲग्रो, साईराज मोबाईल शॉपी आणि या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आज हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. आणि म्हणून मी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आदरणीय संदीप भाऊंना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आमचे लाडके वर्ग मित्र उपसरपंच गणेशजी तारडे आहेत. गणेशजी तारडे आहे म्हणजे याचा अर्थ संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मी संदीप भाऊ या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. संद सचिन भाऊ हापसे आहेत आणि सर्व आमचे सहकारी मित्र तरोडे पाटील आहेत. या सर्व अगदी मित्रांच्या वतीनं या दिलदार मित्राला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय श्री गणेश.